तर आपण एकदा असे जोत धरूचा असेल किती वेळा धरूचा लागता
आपल्या उकळ दुरा तिरा चार वेळा धरतात.
तरी? कोपरे पड रावले ना का त्याची दुर्दशा बघा. कोपऱ्यामध्ये ना सगळी लाजरी येईल या, हे बघा. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं थेट आपल्या गावामधून. आणि मित्रांनो, सकाळपासून भरपूर पाऊस लागतोय. आमच्या गावाकडचं तुम्ही वातावरण बघू शकता, सगळीकडेच हिरवळ. आणि मंडळी समोर आहे आमच्या काकांचं जोत वगैरे आहे. तर म्हणून आपल्या इकडे ना पारंपरिक पद्धतीची शेती आहे ना खूप फार कमी झालेली आहे, कारण सर्वजण टिलर वगैरे वापरतात. जी 4 दिवसाची शेती टिलर लावून ना 2 दिवसामध्ये करतात. आणि जी पारंपरिक पद्धतीची म्हणजे जोत बांधून जी शेती केली जाते ना त्याला भरपूर वेळ लागतो, कारण दुरा तिरा उखळ वगैरे सगळ्या ह्या गोष्टी ह्या पारंपरिक पद्धतीमध्ये पार पाडाव्या लागतात. आणि त्यानंतर चिखल वगैरे गुटा फिरवणे वगैरे काय असतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला एक कोकणातील पारंपरिक शेती कशी केली जाते तुम्हाला थोडक्यात बघायला भेटणार आहे. व्हिडिओ जर आवडल्यास नक्की एक व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आमचे 3 कुत्रे आहेत, 2 इथे आलेत. आणि जेव्हा जोत नसेल एक्स्ट्रा गुरं वगैरे असतील ना तिथे शेतीमध्ये बांधली जातात, जिथे लोक शेती वगैरे करत नाही. आणि इकडे आता काकांची शेती वगैरे करतात तिकडे जाऊया आपण. बघा, एकदम घराच्या जवळच आहे. अशी वासरं वगैरे बांधून ठेवली जातात ते बघा. तर वगैरे काढतो, एकत्र करून ठेवावा लागतो आणि इथे काढायचं आणि त्या साईडला लावायचं. खयचो आयो पिंटू, आमच्याकडे का जोत बोलतात. आणि मंडळी पावसाने हजेरी लावली आहे. आणि इकडे चिखल बघा. तर आपण एकदा असे जोत धरूचा असेल किती वेळा धरूचा लागता
आपल्या उकळ दुरा तिरा चार वेळा धरतात.
तरी? 3 किंवा 4.
3 किंवा 4.
आणि टिलरने का दोनदा धरला का चिखल झालो तो वरच्यावर असता.
ह्या आता तीनदा धरला का
तीनदा ना. तर म्हणजे बघा तीनदा पारंपरिक पद्धतीची शेती ह्याका बोलूया बघा.
मात्र कोपऱ्याच्या चिखलावर अवलंबून.
आणि इकडे आमच्या इकडे लावणी बघू शकता, ही अशी केली जाता. ह्या पिंटो खयचा आहे पिंटो जा ह्या वालय. आणि ह्या मंडळी वालय भात.
राहणार ना रे तरी या.
बसता बसता तिकडे खाली पण फिरवचा काय, म्हणजे आपण एकदा उकळून ठेवल्यानंतर जे रान वगैरे येतं बघा तर ते जाते बघ, दात ते का. त्याच्यामुळे कसं आहे, सगळं जर रान असतं ना ते एकत्र येतं आणि त्या तरव लावताना ना एकदम त्रास होत नाही.
प्रश्न करू विचारल्यानंतर मी उत्तर देऊ शकतो.
काय बोलता?
आमका रान काढू का?
होय ना, हे बघा ते का दात आहेत ते जात्यात ते बघा. आणि आता बघा ह्या कोपऱ्यात बघा, पहिल्यांदा कसे कोपरे असतात आणि एकदा उकळ घातल्यानंतर कोपरे बघा कसे असतात ते. आणि पावसाने लावली हजेरी आणि सगळा मळा बघा, चारी साईडला डोंगर आहेत. तर मंडळी पारंपरिक पद्धतीने शेती करूची एवढी काही सोपी नसता, कारण ते का कोपरो पूर्ण प्रॉपर तयार करूक ना 2-3 वेळा जोत पकडूचा लागता. तर पण आपल्यावर असता की दोनदा तर पकडूचाच लागता, नंतर दुरातिरा करूचा असता आणि त्याच्यानंतर एकदा जातं वगैरे फिरवल्यानंतर ते एक समान पातळी होता चिखलाची. आणि आपण टिलरने जेव्हा आपण नांगरणी करतो ती वरच्यावर असते, ती दोनदा जरी आपण टिलर फिरवला की लगेच तो चिखल होतो. पण प्रॉपर जर आपल्याला पारंपरिक पद्धतीची जर शेती बघायची असेल ना, ते आपण आता बघतोय ना ती शेती आहे. तर मगाशी कोपरा कसा होता बघा आणि आता कोपरा बघा कसा आहे. त्याच्यामुळे कसं सगळे जे रान वगैरे असतं ना ते आपण एकत्र बाहेर काढू शकतो. म्हस बसली बघा, कारण शेवटी त्यांचा पण जीव आहे, थोडा तरी आराम द्यावाच लागतो. आणि इकडे लगेच तरवा लावून जाते. आपल्याकडे सगळी हत्यारं असतात बघा. प्रॉपर जर आपण शेतकरी बघायला गेलो ना तर त्याच्याकडे सगळ्या प्रकारची हत्यारं असतात. रान आहे ते एकत्र येते बघा त्याने. नंतर तरव मग हे भात झाला का नंतर रान दिसायचं नाही ना त्याच्यात ना. बघा आता कोपरं बघा एकदम क्लीन झालं. थोडा आता गुरांना थोडा आराम होणार आहे बघा. आता मोस्टली तर हा पूर्णपणे चिखल झालाच आहे. परत काय म्हणजे जोत बांधायची गरज नाही, म्हणजे गुटा फिरायची गरज नाही. आपण नुसतं सिंगल हाताने जरी फिरवलं ना तरी बघा एकदम प्लेन होतं. आणि पावसाने लावली हजेरी.
काय होय नुसताना नावाक फिरवचं लागता, कारण दुरा तिरा केल्यामुळे मोस्टली ते सगळं चिखल होताच, पण एक नावाक एकदम प्लेन कोपरो दिसाक होयना म्हणून हे फिरवचं लागता. आणि त्याची गरज पण नाही, कारण तुम्ही बघता चिखल एकदम प्रॉपर झालेला. आणि असं चिखल आला फक्त जोतान होऊ शकता, टिलरने नाही. आणि हे कोपरे बघा कसे आहेत, त्याच्यानंतर हा त्याच्यात असं होतं. आणि आमच्याकडे कोपरे बघा एवढे मोठे होते. तो पण वालायचा काय? आता बघा कोपरो बघा किती भारी दिसतं. म्हणजे इकडे आपण जा तरवला खूप खूप मजा वाटतं, म्हणजे कंटाळा येणार नाही, कारण फक्त आव टाकूची खोटी लगेच आतमध्ये जातो चिखलात. पूर्ण लाकडी नांगर हा. पहिल्यांदा ना हे समोर आहे ना आपल्याला दिसतं ना तो लाकडी असायचो तो जगात ती पहिल्यांदा ना लाकडात असायची, मारून ठेवायची लागायची.
हे जगात.
पण आता ना प्लेट हा ना ती पूर्ण लोखंडाची आहे जगल्यासाठी, आणि हे सगळं पूर्ण लाकूड आहे बघा. सकाळपासून जोरदार पावसानं हजेरी लावली, आता थोडासा ओसरला आहे. आणि त्याचबरोबर आपल्याकडे पारंपरिक पद्धतीची शेती खूप कमी प्रमाणातच आपल्याला बघायला भेटते. आणि पारंपरिक पद्धतीची शेती जर करायची असेल ना त्याच्यासाठी हत्यार असणे ते महत्त्वाचे असते. ते म्हणजे कुठलंही नांगर म्हणा, त्याच्यानंतर गुटा वगैरे, खोरा वगैरे. आपल्याला जर बसांचं तरव काढायचं असलं ना तर आमच्याकडे असे बघा एक एक ज्या भेटत आपल्या घरी काय असत ना त्या वापरून तरव वगैरे काढलं होतं. इकडे आता बघा हे ट्रे वगैरे, त्याच्यानंतर हे पाईप वगैरे, म्हणजे जेणेकरून पाण्यामध्ये भिजू नये आणि बसून आपण तरवा काढू शकतो. आणि आमच्या इकडे बघा तरव्यात पण रान नाही, फक्त आपण तरव दिसतो बघा. आणि हा पिंटो नावाचा तरवा बघा. आणि आमच्याकडे हे बघा अशी तरव्याची ना काढून ठेवण्याची चाकी मारून ठेवतात, जेणेकरून जर आपल्या जर दुसरीकडे न्यायचं असेल ना तर पाणी वगैरे पूर्ण गाळून जातं आणि त्याच्यानंतर आपण ते दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकतो. हे बघा आता थोडं आतमध्ये आहेत आणि पेंड्या वगैरे बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. हे बघा असे चाके मारून ठेवलेले आहेत. आणि इकडे गुरं चरत आहेत आणि इकडे आता तरवा वगैरे लावत आहेत, इकडे जोत वगैरे चालू आहे.
तर मंडळी, आता आपण बघितलं पारंपरिक पद्धतीची शेती कशी केली जाते, त्याच्याचबरोबर जोत वगैरे बघितलं. आणि आमच्या इकडं मोस्टली ना 80% लोकांनी ही शेती करायची सोडून दिली आहे, कारण काय काय जणांना जमत नाही, काय काय जण कामानिमित्त बाहेर असतात. जे इथे गावच्या ठिकाणी आहेत ना तेच फक्त शेती करतात, नाही तर सगळी ही जमीन माझ्या मागे बघते ना, ही पहिल्यांदा 99% लोकं करायची, पण आमचे 100 कोपरे आहेत ते निदान 20-30 तरी करतात. कशाला आता आपल्याला उकड्या तांदळाची पेज ही सगळ्यांनाच हवी असते गावच्या ठिकाणी किंवा मुंबईच्या ठिकाणी, कारण उकड्या तांदूळ हा कोकणामधला जास्त वापरला जाणारा हा आयुर्वेदिक असा भात आहे. जो उकड्या तांदळाची पेज आपण प्रत्येक आपल्यावर कुठलं जर आजार वगैरे झाला तर त्याच्यावर गुणकारी असे आपल्या उकड्या तांदळाची पेज असते, त्याच्यासाठी शेती करावी लागते. आणि रेग्युलर तर आपल्याला काय बाजारामध्ये तांदूळ वगैरे भेटतो, पण शेतामध्ये जे केलेला जो आपला भात असतो, आपले जे कष्ट असतात ते आपल्याला आपल्या आरोग्यासाठी ते उपयोगी ठरतात. आणि हे एकदम कुठले त्याच्यामध्ये भेसळ नसते. आता सध्याच्या युगामध्ये सगळे 1 किलोचा तांदूळ असतात, त्याच्यामध्ये 100 ते 200 ग्राम ही भेसळयुक्त म्हणजे तांदूळ असतो, तो म्हणजे प्लॅस्टिकचा पण असतो. आणि त्याच्यामुळे आपल्याला जर पौष्टिक जर आपल्याला प्रॉपर जर तांदूळ आपल्याला जर खायचं असेल तर शेतीशिवाय पर्याय नाही. आणि त्याचबरोबर हे सगळं आपला ते जोताचं शूट वगैरे करताना सगळा चिखल अंगावरती उडला. आणि आता आपण सकाळपासून पाऊस पडतोय ना, ते पाणी किती आलंय ते बघूया. इकडे बघा, आपल्याला पाणीच पाणी दिसतंय. आता आपण खाली चाललोय, बघूया कुठे पाणी वगैरे भरलंय. प्रत्येकजण आपापल्या शेतामध्ये ना उतरलेला आहे. सगळे कोपरे आहेत ना, हे सगळे पाण्याखाली गेलेले आहेत. हे बघा, कोपरे पड रावले ना का त्याची दुर्दशा बघा. कोपऱ्यामध्ये ना सगळी लाजरी इली आहे. हे बघा, ही शेती पड हा, त्याच्यामुळे इकडे लाजरी इली आहे. आणि जे पड रावले तिकडे असे व्हाळ तयार झाले ते बघा. समोरच्या साठी आपणाक दिसतं इकडे व्हाळा, आणि ह्या सगळ्यांना व्हाळाचा पाणी आहे ना ते फूग मारली जातं. आणि सगळं जो पट्टो आहे ना बघा, तो आता ना पाण्याखाली गेलेलो आहे बघा. इकडे पुढे जाऊच्या ते कोण डेअरिंग नाही करणार का.
बस आहे ना गाव का त्याला तुका जाऊ वाट बरी असू.
बरी आवाज तरुआ काय त्याच्यात तरुआ हय खंय घातलेला
होय. हे तो गाडी येत ना हा. सुवर्ण रे पहिल्याडी होतो. रडत पुरा गेलो होय. संजय तर माझा आला पुरा आडा.
घातला होय काय
हा नको.
हयतेडे आहेत काय?
हा.
जाऊया. हय ते खंयचो मळो?
वर्ग मित्र मी आम्हाला तुझो आमका विचारतो.
अरे नाही रे, आमचो वर्ग मित्र होतो म्हाका माहिती हा. तर मंडळी आता आपण ना दुसऱ्या मळ्यात जाऊया, कारण आपले मित्रमंडळी पण भेटल्यात, त्यांच्या इकडे पण शेती वगैरे चालू आहे, तर तिकडे पण आता आपण जाऊया. पाऊस भरपूर लागता.
आणि त्या साईडचं आता आपण मळो बघितलं, आता हे आमच्या इकडचं मळो हा. आणि आता आपण ह्या साईडच्या मळ्याकडे जाऊया. आणि हे आमचं डुंगो हा. जाऊ वाटा मा.
भाई उतार तुका ह्याना ह्यानाच होतं ना पाटी.
हो, आता ह्या ना नाही तर इथून जा, नाही इथून परत व्हाळ असतो मग.
घराकडेच जातो. तू ह्याना जाऊ तुका लिंगाकडे गेलं काही.
आणि म्हणजे आता आपण दुसऱ्याच मळ्यात आलो. इकडे पण हे बघा छोटेसे व्हाळ कसे असतात बारकेसे. आणि इकडे समोर आता व्हाळ, तिकडे माणसं वगैरे आहेत, तर आपण तिकडे जाऊया आता. चिकट माती आहे रे ही. आता आपण दुसऱ्या मळ्यात आलो आहे. आता इकडे बघूया शेती वगैरे करतायत, गर्दी पण भरपूर दिसतात, कारण मोस्टली तिकडे जागा आहे बघा सगळी पडच आहे. इकडे सुद्धा मित्रांनो शेती करते बघा, टिलरने शेती करतात. काय बरे मा, कोणचा आहे हा तुमचा? पड होती की काय जमीन नवीन करतास? कळींग ना गेला ह्याच्यात. खयचो आला तो तरो खयचो सुवर्णा. आणि इकडे पण लावणी चालू आहे बघा. तर आपण आलो होते म्हणजे दुसऱ्या मळ्यामध्ये, कारण या ठिकाणी सुद्धा शेती वगैरे केली जाते. आपले मित्रमंडळी सुद्धा तिकडे होते आणि त्याच्यामुळे आपण इकडे सुद्धा थोडक्यात आलो. आपण इकडे शेती वगैरे कशी करतात ती, आणि इकडचा मळा सुद्धा आपण बघितला. आता मंडळी आता आपण चाललोय घरी. आणि असं एक आपल्या कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीची शेती ही कशी केली जाते हे पण आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. जर असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ तुमका बघूचे असले तर नक्कीच चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलच्या माध्यमातून नक्की तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मंडळी भेटूया परत असे एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.